बाथरूमला गेलतो.
तोपर्यंत चालूच करायचं नाही, पुढचा माणूस येऊस्तोवर.
अच्छा.
समोरचा हा, चालूच करायचं नाही. एका साईडला आप तुमची जागा दिसणार.
हे म्हणजे हे फायद्याचं आहे हे.
हा, हा, हा. मी अगोदर आलो आणि तुम्ही लेट येणार पुन्हा.
म्हणजे आता हे शेअर
दोघे आले की चालू होती.
आता मी याला लाईक करायला लाईक का होत नाही?
<laughs>
लाईक आपली आपली होत नाही.
नाही ना, म्हणजे आता हा व्हिडिओ आपल्या दोघांकडे बी येईल.
नाही, हे एकाकडेच जाणार, आपल्या मयाकडे आता.
अच्छा.
शुभमच्या आयडीवर जाणार हा.
गेला गेला. <laughs> असे काय आपल्याला आपण डबल बनवत नाही.
हा. <laughs> हा.
असा डबल ठेवायचा, लाईव्ह डबल ठेवायचा.
हो. जमते. ते चांगलं आहे ऑप्शन.
हे काय हे कंपनीच आहे मी काय नाही, एक इकडे जेवतोय.
हा. हा, जेवण चालू आहे वाटायला.
दोन गाडी बाहेर गेली गाडी घेऊन.
हा हा हा.
आता ते येतील.
घरात नेट नव्हतं, बाहेर बसले मग.
हा, मला हे फुल रेंज आहे मला, कारण टावरच माझ्याजवळ जिओचं.
हा.
तिकडून आयडिया आहे, इकडून BSNL आहे, इथं जिओ आहे माझ्या बाजूलाच.
व्ह्यू बरे आले आता.
ते असं बोलायला असं सोबती असलो ना की माणूस किती वेळ 20 मिनिटं 25 मिनिटं बी राहू शकतोय.
वेळ जाते बोलायला दोघं राहिले की.
हा.
असा वेळ जात नाही.
नाही.
हॅलो. काय नाही, काय
जेवण करायला वाटायला. जेवण ते झालं का? आज उपवास?
हा, जेवण वरडा मी मग वाच.
हा हा.
हो.
आता डायरेक्ट संध्याकाळी.
काय करायचं?
उपास सोडल्यानं जेवणही करा वाटणार हो.
नाही, आता जेवण नाही, आता सकाळीच फुल झालंय.
हा हा हा.
अर्ध्या घंटा होतो आताच येणार.
आता उद्या, आता संध्याकाळी जेवण.
20 मिनिटाला तसंच करेल.
याचे व्ह्यू दबले तर.
कसे काय दबले काय माहित.
या लॉंग व्हिडिओ मुळे दबले वाटायला ना, लाईव्ह मुळे काच्यामुळे दबले?
मी एक हिंदी गाणं घेतलंय ट्रेनिंगचं, ट्रेनिंग सॉन्ग आहे, ते व्हायरल झालाय. त्याच्यावर टाकतो एक व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाक त्याच्यावर एक.
हा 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 हा.
नाही ना, काल.
मी बरोबर शॉर्ट व्हिडिओ शो देतोय, ट्रेनिंग व्हिडिओ शो देतोय मी.
हम्म.
आणि काय करायचं, यूज मधले कोटी मिलियन त्याच्यात गाणं जर गेलं तर ते गाणं आपण वापरून टाकायचं.
हम्म.
मी तसंच करायला, कोटीमध्ये गेले मिलियन भरपूर यूज असले त्याला ते हाणायचं.
जवळपास 3 मिनिट व्हायला तर आणखी कोणीच नाही लाईव्हवर.
मग याला सुरुवातीला 30 ते 35 जणांचं टार्गेट होतं.
हा हा हा. तुमचा शॉर्ट व्हिडिओ जो व्हायरल होऊ लागला तर ते व्ह्युअर काय करतात, शॉर्ट पाहत पाहत लाईव्ह वर येतात.
हम्म.
लाईव्ह आहे म्हणून दाखवते ना.
हम्म.
लाईव्ह हा युजर लाईव्ह आहे म्हणून त्या शॉर्ट वर दाखवते, त्याच्यामुळे लाईव्ह ला क्लिक करतात.
म्हणून मी काय करायला, शॉर्ट टाकत राहिलोय. जेवढे शॉर्ट व्हायरल मध्ये जाईल का तेवढे युजर वाढतात.
आणि जेव्हा शॉर्ट व्हिडिओ व्हायरल व्हायला तेव्हा काय नाही, लाईव्ह घ्यायची.
हजार हजार युजर मी एका झटक्यात करतो.
आपले व्हिडिओ व्हायरलला चालले की नाही तेव्हा लाईव्ह घ्यायची.
हम्म.
लाईव्ह घ्यायची म्हणजे ते लाईव्ह वर येतात पाहत पाहत.
टिकीवाणी टिकील कसं आपण लाईव्हवर आलो की आपण ऑटोमॅटिक दिसायचो सगळ्याला.
हा हा हा. हा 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 हा, तसं तसं तसं.
1000 फ्रेंड झाले की माझ्या लाईव्हवर कमीत कमी 100 ते 150 थांबतील हजाराच्या पुढे झाल्यावर.
शॉर्ट. हा हा.
अरे
शॉर्ट व्हिडिओच्या डीपीवर दाखवते ना लाईव्ह आहे म्हणून.
बाहेर दगड
हम्म.
त्याच्यामुळं.
नाही.
आता मी गावाकडे जाणार आहे ना, तर 25-30 पोरं मी कसे ओढून घेतो.
नाही.
<laughs> 30-35 मोबाईल लग्नात घुसलो की सगळ्याचे मोबाईल जमा करून आयडी टाकू टाकू सबस्क्राईब करू करून घेतो.
हा, एकदा व्हायरल.
नंतर द्या का नका देऊ.
हो ना, एखादा लाखावर व्हिडिओ गेला की 200-300 सहज वाढतात.
हम्म. ते तर असे बी येतात, पण आता गावात गेले की हक्काचे पोर आहेत ना आपले भरपूर, त्याचे घ्यायचे सबस्क्रायबर नुसतं करून घ्यायचं आपल्याकडे, राव द्यायचे पडून.
हो ना.
आलं त्याच्या समोर व्हिडिओ तर करतात ते.
करा मित्रांनो लाईक पटापट पटापट.
हा. या कालच्या लग्नामध्ये 10 वाढवले मी, 10 मोबाईल घेतले, 10 वर दिले टाकून आयडिया.
हो, ते लग्नातले व्हिडिओ पाहिले मी.
राहू दे म्हणलं. हा, लग्नातले.
पाहिले पाहिले.
इंस्टावर क्लिअरिटी येत नव्हती, तिथं मंडपात लाल लाल येत होतं याच्यावर, युट्यूबवर, म्हणून मी घेतलंच नाही.
हा हा. इंस्टावर टाकायले की मग कधी मधी.
शूटिंग टाकून नाही नाही, चालू आहे, दोन दोन तीन चालूच आहेत.
बरोबर.
इन्स्टाचा फायदा व्हायला इकडं
हा हा.
युट्यूबला. इन्स्टाचे युजर युट्यूबला यायलेत मला.
हो ना.
मी लिंक पाठवायला द्यायला.
हो ना.
हे बघ, जवळपास 5 मिनिट व्हायला आणखी कोणी नाही लाईव्ह.
एक ते ये ये धडक माझ्याकडे 10-20 जण येऊन गेले असते. मगाची 45ची एंट्री झाली ती. पाहत होते 45 आणि दुसऱ्याला येलो 22 पाहत होते.
वॉच टाइम लाईव्ह मुळेच होते. याच्यावर जर 50-50 लोक येऊ लागले, लाईव्ह पाहू लागले तर वॉच टाइम होते.
होत आहे का?
हा. तर काय आणखी कोणीच नाही.
मग त्याचे यूज यूज वाढत आहेत आपल्याला.
व्ह्यूज वाढतात, वॉच टाइम होते, चॅनल मोनोटाईज लवकर होते लाईव्ह. पण बसावं लागते.
हम्म हम्म. ना एक घंट्याचा त्या दिवशी एक घंट्याचा लाईव्ह झाला, प्रायव्हेट होता, प्रायव्हेट मधून मी पब्लिक केला, पब्लिक करून सुद्धा तो स्क्रीनवर आलाच नाही.
बसणं महत्वाचं. हम्म हम्म. होईल
डिलीट मारून टाकला मग.
1000 एक सबस्क्रायबर झाल्या ना होईल.
हा, 1000 होता ना. मी 1000 असे करतो चालू मध्ये. 4-5 8 दिवसात 1000 होऊन जातील असं वाटतं मला, 8-10 दिवसात होऊन जातील.
हो, असे वाढू लागले ते.
600 झालेत, 400 करायला काय वेळ लागणार?
हो ना.
आता गावाकडे गेलो ना की लग्नात भरपूर पोरं भेटणारच आहेत मला. ओळखीचे भरपूर येतं.
हा हा.
की मोबाईलवर मग आयडी टाकू टाकू देतो युट्यूब. त्याचं वड वड घेतो.
हा.
हायलाइट गेला होते, हायलाइट झाले, हायलाइट झाले.
आपल्याला एका नाही 8 मिनिटं झाले, एकाची एंट्री नाही.
हं. एकाची एंट्री नाही, तेच तर म्हणालो, याचे शॉर्ट व्ह्यू दबले.
काही सेटिंग मध्ये पाय बरं, काय झालं का? ऑप्शन पाय बरं, एखादा ऑफ झालं का?
सत्य. हा, थेट मेसेज दिसत आहेत म्हणते.
त्या प्रायव्हेट मध्ये.
प्रायव्हेट मध्येच आहे, लाईव्ह प्रायव्हेट मध्येच आहे आपला. पण पब्लिक मध्ये पण जातो ना.
हा हा.
ते आला प्रायव्हेट झाला असं सांगतात नाही, मग कट झाल्याच्या नंतर प्रायव्हेट होतोय. कट झाल्यावर प्रायव्हेट मध्ये येतोय.
सर्व मेसेज थेट दिसत आहेत. काही नाही.
कोणी नाही चालं ना.
पण आता कोणीच नाही, कोणीच नाही. याला याला शॉर्टला व्ह्यू येत राहायला लागते एका घंट्यात 500, 1000.
मग आता 15-20 मिनिटात 500 यूज येतात.
मग त्याच्यामधले 5-25 लोक येतात, त्याचे व्ह्यूच दबले. मेन म्हणजे व्ह्यू दबले.
हम्म. सकाळी मी शॉर्ट टाकला आता त्या पोरासंग बारक्या, 150 का 200 यूज आले त्याला.
हा, ट्रेनिंग वापरावं लागतात.
होय.
कथा कथा टाकली कथा.
हम्म. ट्रेनिंग शॉर्ट टाकायला लागतात.
बंद कर.
बस 10 मिनिटं होऊ देऊ तिला, बंद करू का?
हम्म. हम्म.
42 झाले, एखादा मिनिट थांबू का? नाहीच, व्ह्युअरच नाही ते.
मी घेतो असा, थांबा. ह्यो घातला की हा, ह्यो घातला ना.
हा, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट. एक मिनिट.
मी आता असा एक ट्रायल करतो.
हा, थोडा वेळ थांबा, एक मिनिट, त्याला बंद करतो. काय जेवण करायला काय तोंडात काय आहे?
<laughs>
<laughs> हो.
सुपारी.
सुपारी चालू आहे का चावणं? तुम्ही घ्या आता मग.
हा, मी ट्रायल करतो.
मी पाहतो.
आपल्याकडे पहा, आपल्याकडे पहा कशी मजा येते.
हा.